हिवाळा सुरू झाला की सर्वांना केस गळतीचा त्रास सुरू होतो, तर त्यात आपण महिला तर एकदम पुढे आहोत. तर मी माझ्या केसांची हिवाळ्यामध्ये कशी काळजी घेते आणि मी माझी केस गळती कशी बंद केली ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा एकदम नॅचरल उपाय आहे, घरगुती आपला. तर नमस्कार, मी विशाखा आंबोळकर माझ्या saishree vlog and food या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ दे. तर मी आज मी तुम्हाला केस गळतीवर उपाय सांगणार आहे घरगुती. तर त्यासाठी मी घेतलंय एक चमचा कलौंजी दाणे, एक चमचा मेथी दाणे आणि ते दोन्ही पण रात्रभर एका पेल्यामध्ये भिजत घातले होते. सो ते सकाळी चांगले छान भिजलेले आहेत आणि त्यातलं आता मी पाणी काढून घेणार आहे गाळणीच्या सहाय्याने. तर मी त्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि ते पाणी मी माझ्या केसांना मॉइश्चरायझरसारखं लावणार आहे. सो पाण्याचा कलर पण चेंज झाला आहे, मेथीचा कलर आला आहे पाण्याला. तर आपण हे पाणी केसांच्या मुळापर्यंत लावून घेऊया सकाळी. तर मी सकाळी उठल्या उठल्या फ्रेश होऊन केसांना ते पाणी लावून घेतलं, एकदम आतमध्ये मुळापर्यंत लावून घेतलं. आणि मेथी आपल्या केसांसाठी खूप उपयोगी आहे आणि कलोंजी पण खूप उपयोगी आहे. केसां मेथीने आणि कलोंजीने केस काळे होतात, केस मजबूत होतात आणि घनदाट पण होतात आणि केस गळती पण थांबते. तसेच त्यांचे दोघांचे मिश्रण लावल्याने आपल्या स्काल्पला योग्य प्रमाणात पोषण पण भेटतं आणि कोरड्या केसांची समस्या पण कमी होते. तसेच केसांचे टेक्स्चर पण अधिक चांगले आणि एकदम शायनिंग येतं केसांना. सो हे बघा, माझी केस गळती एकदम कमी झाली आहे, एक दोनच केस गळतात आता त्याने. तर मी हे नेहमी अप्लाय करते. तर आता माझं ते पाणी लावून झालेलं आहे मेथीचं. आता मी केस अर्ध्या तासासाठी बांधून ठेवते, तोपर्यंत माझी घरातली सर्व कामे आवरते. तर सकाळसाठी नवऱ्याचा टिफिन, मुलींचं टिफिन बनवून घेते पटापट. चपात्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता भाजी बनवणार आहे. तर मी आज भुर्जी बनवणार आहे, आज बुधवार असल्यामुळे. त्यासाठी कांदा कापून घेतलेला आहे, दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. तर पटापट भुर्जी बनवायला सुरुवात केलेली आहे.
तर भुर्जी बनवून घेते आणि आपण.
लेडीज एवढ्या घरच्या कामामध्ये व्यस्त असतं की आपण स्वतःकडे लक्षच देत नाही, आपलं स्किन केअर पण नाही, कुठलंच नाही, केसांकडे पण लक्ष देत नाही, आपल्या हेल्थकडे पण लक्ष देत नाही आणि आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये एवढे बिझी होऊन जातो की स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतो आपल्याला. त्यातलीच मी पण आहे, माझ्या पण दोन मुली आहेत. तर मी माझ्या दोन मुलींना सांभाळून पण करते. मला भरपूर जण विचारतात की तू दोघींना पण सांभाळून कशी काय करतेस, पण आता मला करायचंच आहे म्हणून मी करते. तर माझी भुर्जी तयार होते.
आणि नंतर पटापट चपात्या लाटून घेते. सो पाणी तापत ठेवलं आहे आणि घरातली सर्व मंडळी झोपलेली आहेत. आता एक एक पुन्हा उठायला सुरुवात होईल. तर माझी भुर्जी तयार झालेली आहे आता छानपैकी. त्यामध्ये आता कोथिंबीर घालून बाजूला करून ठेवते आणि चपात्याची तयारी करते. छोटी मुलगी उठली की काय करायला देत नाही, त्यामुळे ती झोपली असली कीच मला सर्व कामे करून ठेवावी लागतात. सो आपली भुर्जी रेडी झाली आहे. तर माझं अर्धा तास लावून झालेला आहे मॉइश्चरायझर आणि आता मी ते उरलेलं जे मेथी दाणे आणि कलोंजी सीड आहे ते मी आता वाटून घेणार आहे. सो मिक्सरच्या भांड्यामध्ये ते दोन्ही दाणे घेतले आहे, त्यामध्ये थोडीशी कोरफड कापून टाकली आहे आणि पंधरा सोळा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि आता मी ते मिश्रण वाटून घेणार आहे. सो हे बघा असं झालंय, एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आणि आता ते केसांना अप्लाय करणार आहे मी. सो माझ्याकडे कोरफड एकदम छोटाच झाड आहे म्हणून मी त्यामधलं गर काढून नाही घेतला, पूर्ण ते कैचीने कापूनच घेतले छोटे छोटे स्लाइस करून. सो आता हा पूर्ण लेप मी अप्लाय करणार आहे केसांना, हेअर मास्क करणार आहे त्याचा. तर आतमध्ये एकदम स्काल्पपर्यंत लावून घ्यायचं आहे, आतमध्ये एकदम वरवर लावायचं नाही, वरच्या केसांना, आतमध्ये मुळांना पण पोषण भेटायला हवं. आणि हे मिश्रण जर आपण लावले तर आपले केस खूप काळेभोर होतील, मजबूत पण होतील आणि घनदाट पण होतील आणि केसांची वाढ पण होणार हळूहळू. म्हणून हे मिश्रण आपल्याला आठवड्यातून दोनदा तरी केसांना अप्लाय करायला हवं, कमीत कमी एकदा तरी, आणि जास्तीत जास्त चार पाच वेळ, एक दिवसाआड एक दिवसाआड एक दिवसाआड. सो रो-, ते तर रोज पॉसिबल नाही, पण किमान दोनदा तरी आपल्याला लावायला हवं आठवड्यातून. आणि हा स्वतः माझा अनुभव आहे म्हणून मी शेअर करते. माझे केस खूप गळायचे, खूप गळायचे, आता गळले तरी एक दोनच गळतात. शाहू उठलेली आहे आणि मध्ये मध्ये तिचं चाललंय. तर माझं हे मिश्रण लावून झालेलं आहे केसांना. आता मी हे पूर्ण केस बांधून एक तासासाठी ठेवते, तोपर्यंत माझी उरलेली कामे करून घेते.
आता चहा ठेवला आहे आणि चपात्या बनवून घेते पटापट. सो मी गा काल बाजारातून आणली होती हरभऱ्याची भाजी, पण ती मी बाहेरच राहिली, मी विसरले फ्रीजमध्ये ठेवायला, तर ती पिकून गेली. खूप आवडीने आणली होती बाजारातून, खूप किती वर्ष झाले खाल्लीच नाही, तर म्हणून आणली होती. मला ट्राय करायची होती कशी बनवतात ती. तर लसणामध्ये बनवणार होते, गावची टेस्ट एकदम, पण ती पिकून गेली, माझ्या लक्षातच राहिलं नाही, ती बाहेरच राहिली. गावासारखी टेस्ट येणार नाही, पण तेवढीच फिलिंग येईल खाल्ल्यासारखी, म्हणून आणलेली. तर गावाकडे पण अजून एक हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या निघतात, रानभाज्या निघतात, शेतातल्या भाज्या निघतात. तर त्यामधलीच आता एक मेथी, तर मेथीची एक मी वेगळी रेसिपी करणार आहे. आमच्या विदर्भामध्ये थंडीमध्ये एकदम गरमागरम सर्व करतात, तर ते मी बनवणार आहे नंतर. तोपर्यंत माझा हेअर मास्क पण पूर्ण सुकून जाईल आणि केसांना माझ्या पोषण पण भेटेल. सो एका साईडला चहा उकडते आणि एका साईडला चपात्या पण झाल्या. आणि आता कचरा वगैरे घरातला काढून घेते. मुली पण दोघी पण उठल्या आहेत. सो बाकीचे कामं पण आवरून घेते. आणि मी रोज उठल्या उठल्याच आंघोळ करते. उठल्यानंतर माझं पहिलं काम जे आंघोळीचंच असतं, पण आज मला हे हेअर मास्क लावायचं होतं, त्यामुळे मी जेवण आधी बनवून घेतलं, चपाती भाजी. सो आमच्यामध्ये एकदम छोट्या छोट्या चपात्या बनवतात, काही लोकांमध्ये खूप मोठ्या मोठ्या असतात. तर आता केसांचं जे हेअर मास्क होतं ते एकदम आता कडक व्हायला सुरुवात झाली आहे. ते थोडं जसं जसं सुकतंय तसं तसं ते कडक होणार. आणि थंडीमध्ये तर एकदम गार गार झालंय पूर्ण, ते मिश्रण पण एकदम थंड, त्यामुळे पूर्ण गार गार वाटतंय. सो सागरची आंघोळ झाली, मी त्याला चहा देते. मी आज पहिल्यांदा बिन चहा पियाले नाही आहे, नाहीतर मी उठल्याबरोबर आंघोळ केल्याबरोबर पहिल्यांदा चहा घेते.
तर त्या साईडला पाणी तापत ठेवते आणि कचरा वगैरे काढून घेते आणि अंघोळीला जाते. पाणी तापल्यानंतर थंड पाण्याने तर होणार नाही, एवढी खूप थंडी वाजायला लागली आता. मागे दोन चार दिवस खूप गरम होत होतं, दोन तीन दिवस थंडी वाजली, नंतर खूप गरम होत होतं उन्हाळ्यासारखं. आता हे बघा माझं पूर्ण सुकलेलं आहे मास्क, आता धुवून घेते. सो माझी आंघोळ झालेली आहे, आता देवपूजा करून घेते, आपली रोजची रुटीन देवपूजा. आणि इथे चाललाय तारक मेहता शाहूचा. देवपूजा झाल्यानंतर सर्वात पहिले काम माझं चहा पिते, तेव्हा कुठे सकाळ झाल्यासारखी वाटते आणि चहाने जशी तरतरी येते. सो बघूया माझ्या केसांचा रिझल्ट काय आलाय. तर आपण ती पेस्ट लावल्यानंतर केसांना त्यामध्ये काय काय कण अडकून असतात, पण केस जेव्हा आपले सुकणार तेव्हा पूर्ण ते त्यामधलं खाली गळून पडेल आणि एक पण केस आलेलं नाही आहे टॉवेलला. हा हेअर पॅक मी जेव्हापासून लावायला लागले तेव्हापासून माझे केस पण वाढत आहेत आणि छान हेअर म्हणजे हेअरफॉल पण कमी झालाय आणि केसांना शायनिंग पण आली आहे नॅचरली एकदम. तर आता हे मी बोललेली एक स्पेशल भाजी बनवणार आहे आमच्या विदर्भातली, ती ही मेथीचं आळण बनवणार आहे. त्यामध्ये त्यासाठी एक पातेलं घेतले, त्यामध्ये टाकले तेल, त्यामध्ये टाकले राई आणि एक बारीक चिरलेला कांदा, पाच सहा मिरच्या टाकल्यात बारीक कापलेल्या छोट्या छोट्या. ही खूप तिखट आहे मिरची. आणि त्यानंतर एक टोमॅटो कापून टाकलाय. गावची फिलिंग तर येणार नाही एवढी, गावची टेस्ट वेगळी, इथली टेस्ट वेगळी. त्यामध्ये घातले हळदी पावडर एक चमचा आणि थोडासा घालणार आहे लाल मसाला. सो हे चांगलं मिक्स करून घेतलंय आणि त्यामध्ये घालणार आहे ही कापलेली मेथी. गावाकडची मेथी एकदम बारीक बारीक आणि त्याला वास पण खूप सुंदर येतो, पण ह्या मेथीचं तर काय वास पण येत नाही आणि काय पण नाही, तरी पण ट्राय करून बघूया एकदा म्हणलं. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सो आता हे चांगलं मिक्स करून थोडं मसाल्यामध्ये शिजू देते आणि त्यामध्ये आता चांगलं शिजलेलं आहे, त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालते.
पिठल्याचाच प्रकार आहे हा, पण पिठलं वेगळं आणि हे हे पिठलं बेसनाच्या पिठाचं बनवायचं, हे तांदळाच्या पिठाचं बनवायचं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला उकडू द्यायचं आहे. तर आपलं मिश्रण चांगलं उकडलं आहे आणि हे तांदळाचं पीठ तांदळाचं पीठ मी थोडंसं भिजवून घेतलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ पाण्यामध्ये. आणि आता आपल्याला हे यामध्ये आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी त्याची जाड पातळ हवी त्याच्यानुसार हे टाकायचं आहे. त्यामध्ये ज ज्या प्रकारे आपण कढी बनवतो त्या प्रकारेच, तर किती पातळ आणि किती घट्ट हवं त्यावरून. तर हे छानपैकी टाकलेलं मी, हे मस्त उकडू दिलं आहे आणि आता हे आपलं शिजलेलं आहे. जा जेवढं जास्त उकडेल त्या तेवढी त्याची टेस्ट चांगली लागेल. आणि त्यामध्ये आता मी कोथिंबीर घातली आहे आणि हा गरम गरम भात बनवला आहे. सो चपाती वगैरे बरोबर चांगलं लागत नाही, भाताबरोबरच चांगलं लागतं, पण गावचा भात वेगळा आणि इथला भात वेगळा, टेस्ट वेगळी. सो मस्तपैकी भातावर मी वाढून घेतलं आहे आणि बघते कशी चव लागणार आहे तर ती. तर तुम्ही पण बनवा कधीतरी झटपट. आता मी एकटीच होते म्हणून बनवले आणि मला भुर्जी आवडत नाही म्हणून बनवले. सो माझा व्हिडिओ जर तुम्हाला